इगतपुरी तालुक्यातील उंबरकोण येथील दारणा धरणातील बॅकवॉटरमध्ये बिल्डरनं स्वतःची मालकीची जागा सोडून धरणाच्या हद्दीमध्ये जवळपास 2 एकरवर मातीची मोठी भर टाकून अतिक्रमण केलंय. येथील ग्रामस्थांचा पाणवठा आणि शेतात जाण्या येण्यासाठीचा पूर्वापार गावाकडे जाणारा रस्ता हा इगतपुरीच्या काही सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीची मोजणी करून अवैधपणे बंद केलाय असा दावा ग्रामस्थ आता करत आहेत. दारणा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये टाकलेला भराव त्वरित काढून घ्यावा अशी नोटीस देखील नाशिक पाटबंधारे विभागाच्या दारणा धरणाचे शाखा अभियंता UM Mahale यांनी संबंधित जागा मालक यांना 1 महिन्यांपूर्वी पाठवून सुद्धा संबंधित बिल्डरनं हा भराव अद्यापही काढलेला नाही.
जो गावचा पारंपरिक रस्ता आहे तो काही समाजकंटकांनी पैसे घेऊन बंद केला आणि ग्रामपंचायतीच्या याच्यातून रस्ता काढला आणि जो वरचा एक गट नंबर 101, 2, 3, 4 हा जो सोमज वाट होती ही पूर्ण त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली. तर तो म्हणजे तहसीलदार यांनी तो मोकळा करून द्यावा, म्हणजे मग सर्व गोष्टी सॉल्व्ह होतात. कारण हा जो रस्ता आहे हा त्यांच्या ताब्यात गेला आणि त्यांनी अतिक्रमण केलं गावतेऱ्यावर. एवढी मोठी जमीन दाबलेली आहे लोकांनी, गावातल्या लोकांनी जनावरं चारायला कुठं जायचं, कपडे धुवायला कुठं जायचं बायांनी. पाणवठा ही एक महत्वाची गोष्ट राहते गावकऱ्यांसाठी, तर त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे आज सध्या लगेच. आणि खाली जी शेत आहे तिथं जायला लगेच रस्ता नाही, कारण ती भरती आहे 30 फूट खोल पाण्यात. इथं जी भरती चालू आहे तिथं 30 फूट खोल पाणी.
तुम्ही यांना विरोध केला नाही का काम चालू असताना?
अहो का विरोध करायला काय ते सांगायचे का तुम्हाला लगेच अटक करून हे करू. आता अटक केल्यावर कुठं जामीन देत बसायचं आणि कुठं काय करायचं या लोकांबरोबर. माझं नाव चंपालाल जगताप.
इकडं सगळे परजा इकडं निघते, पण इकडं निघाय काय दुसरा रस्ता नाही.
पाणवठा
पाणवठा हा.
गाई वासरं धुईत्यात, लता कपडा धुईत्यात, पाणी वाहतात तिथून.
मग एवढं बंद झालं का कुठं जायला रस्ताच नाही आहे ना, दुनियाला रस्ता नाही आहे. काय म्हणणं आहे तुमचं?